NAIGAON प्रभाग क्रमांक 28 मध्ये चारही उमेदवारांना जनतेकडून चांगलाच प्रतिसाद मिळतोय. प्रचारात नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत असून परिसरात बदलाची भावना पाहायला मिळते. जनतेचा प्रतिसाद खूपच चांगला आहे. यावेळी महापौर भाजपचाच बसेल. गेली 35 वर्षे सत्ता उपभोगणाऱ्यांना जनता आता घरी बसवणार आहे, असे विधान भारतीय जनता पार्टीचे नायगाव प्रभाग क्रमांक 28 चे उमेदवार नितीन ठाकूर यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर इतर उमेदवारांनी देखील माध्यमांसोबत संवाद साधलाय.
लोक भारतीय जनता पार्टीवर एकदम खुश आहेत. लोकांना परिवर्तन पाहिजे, त्यामुळे लोक 100% लोक यावेळेला आम्हाला प्रतिसाद देत आहेत आणि आम्हालाच निवडून आणणार, भारतीय जनता पार्टीचाच महापौर बसणार आणि 30 वर्ष जे सत्तेत होते त्यांना घरी बसवणार, एवढं लोकांनी यावेळेला निश्चय केलेला आहे.
मी जेनी अंड्राडिस, धनुष्यबाण शिंदे गट. तर एक स्थानिक भूमिपुत्राची आपली लढाई आहे. तर एक स्थानिक भूमिपुत्र म्हणून मी फर्स्ट टाइम इकडे उतरलेली आहे. तर आपल्याला इकडल्या लोकांच्या सगळ्या म्हणजे वेदना आणि काय त्यांचे त्रास आहेत ते माहीत आहेत. तर आता जर आम्ही आता पुढे आता आम्हाला संधी मिळाली तर आम्ही हे सगळं व्यवस्थित करू आणि ती संधी आम्हाला खरंच द्यायला पाहिजे, कारण अनेक वर्षापासून दुसऱ्यांचे जे राजकारण इकडे होतं तर ते आता आमच्या हातात जर मिळालं तर आम्ही नक्कीच त्याचं पुढे जाऊन काहीतरी चांगलंच असं करूया आणि आम्हाला लोकांचा प्रतिसाद तर भरपूर आहे.
आता 1-1.5 वर्ष झाले फक्त स्नेहाताईंना, एक वर्ष झालं ॲक्च्युली स्नेहाताईंना निवडून येऊन, आणि त्यांनी एक वर्षातच खूप काही कामं करून दाखवले. त्यामुळे जास्तच आपले जे आहेत म्हणजे लोकांचा जे विश्वास आहे ते खूप पटीने वाढले. ते एक मोठा पॉईंट आहे. लाडकी बहिणीचं जे आहे ते आपल्याला एक मोठा पॉईंट आहे. महिलांना म्हणजे जे पैसे मिळतात त्याच्यासाठी आपल्याला चांगला प्रतिसाद आहे. आणि महिलांसाठी माझं विषय नाही, महिलांसाठी जे योजना आहेत, खूप काही योजना आहेत पण त्यांच्यापर्यंत पोचत नाही आहेत, ठीक आहे, ते आपल्याला पोचवायचे. आणि त्यांच्या व्यवसायासाठी जे काही निधी असतात ते सुद्धा त्यांना मिळत नाहीये, कारण त्यांना माहीतच नाही की योजना काय काय आहे, त्यांना कशाने ते पुढे येऊ शकतात. बाकी जे प्रशिक्षण सुद्धा आहेत ना, काही प्रशिक्षण आहेत याच्यासाठी, ते सुद्धा त्यांना माहीत नाही की कुठे प्रशिक्षण, तर आपल्याला प्रशिक्षण शिबिर वगैरे चालू करायचं आहे मला, आणि त्याने म्हणजे महिलांना जास्त करून पुढे आणायचं माझं हे ध्येय असेल.
नमस्कार, मी निलेश भानुशे, प्रभाग क्रमांक 28 ड सर्वसाधारणचा उमेदवार आहे.
जनतेचा विश्वास हा प्रगतीच्या वाटचालीकडे आहे. आमदार स्नेहाताई दुबे यांची जी संकल्पना आहे की वसई ही स्मार्ट सिटीमध्ये व्हावी, या दृष्टीने जे मूलभूत गरजा आहे त्याच्यामध्ये गटार, पाणी, स्ट्रीट लाईट आणि महत्त्वाची म्हणजे आम्ही स्थानिक असल्यामुळे वॉटर लॉगिंगची खूप मोठी समस्या आहे, त्याकडे आमचा जास्त कल राहील.